नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 8/5/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता आज देखील आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात ओतूर मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. त्यातल्या त्यात बुगी बादला मीडियम त्याची आवक आपल्याला मार्केटमध्ये जास्त प्रमाणात पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे.
आहे ना बाबा.
बोला मामा. 100 रुपये, 100 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12, 15, 18, 20, 22, 24, 25, 28, 30, 30, 31, 32, 33, 34, 34, 35, 36, 38, 38, 39, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, 50 रुपये, 151 रुपये मार रे मामाला, 151 रुपये.
रेग्युलर माल, रेग्युलर माल 151 रुपये झाला, 15 रुपये किलो.
मामा 52 डायरेक्ट गाडीत पॅक.
पॅक भरून घ्या, भरून घ्या, भरून घ्या.
बोलो 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 48 रुपये, 50 रुपये, 50 रुपये सर
माडो 50 रुपये घेतला.
कोण आहे शेतकरी?
20 रुपये, 25 रुपये, सफरचंद 25 रुपये, एल मार्का मामा. 50, 52, 54, 55, 58, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80, 81, 82, 85, 86, 87, 88, 90.
ते मार्का
मीडियम माल
मामा लवकर बोला, पटकन बोला.
90 रुपये, 9 रुपये किलो झाला.
भरून घेऊ का?
भरून घ्या, भरून घ्या, भरून घ्या. बाया गेल्या लग्नाला, भरून घ्या.
कांदे
बाया लग्नाला गेल्या, कांदे भरून घ्या माग.
काय
बोलो, बोल भाई, बोल. ए भाई बोल, भाई बोल, जल्दी बोल. चला बोला. 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90, 91, 92, 95, 100 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 15 रुपये, 8 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 125 रुपये
रेग्युलर माल 125 रुपये झाला. रेग्युलर माल 125.
काय एक 120 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 131, 32, 33, 34, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 141 रुपये मामा मान रे.
गोळा माल. गोळा 141 रुपये झाला, 10 किलो.
125 रुपये, 30 रुपये, 131, 32, 34, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 140 देऊ घ्या, देऊ घ्या.
गोळा माल.
140 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 48 रुपये, 150, 151 रुपये.
गोळा माल 151 रुपये झाला. गोळा माल. माल पाहू शकता आपण.
152. किती पिशवी?
यूपीएमटी कर दो चल.
किती होय? 52 में देगा. 155 रुपये, 155 रुपये रे.
गोळा माल 155 रुपये झाला.
बस वस्तू नका, बारीक आहे, बारीक आहे. चिकडी कोणची?
फास्ट आहे, फास्ट आहे.
बोलो, 30, 32, 34, 35, 36, 38, 40 रुपये, 40 रुपये, 21 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 48 रुपये, 50 रुपये रे, 50 रुपये. 10, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 मान रे.
एल मार्क.
20 रुपये रे, 20 रुपये एल मार्का. हे कोणते नको तू बस समजा या. बोलो, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 48 रुपये, 50 रुपये. 50 कोणाला पाहिजे? 50 पाहिजे कोणाला? 50 पाहिजे का?
बदला.
50, 51, 52, 55 मान रे. आर आर एम, आर एम, 55 रुपये आर एम मार्का. बोलो, 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35, 36, 40, 41, 42, 45, बोल मुश बोला, 45, 48, 50, 50, 50, 50.
बदला.
50, 51, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60 रुपये देऊ घ्या.
61.
बदला माल.
एक रुपये क्या, एक रुपये क्या?
चला का नाही शेटली घ्या.
चलो, 20.
हे मान रे, 20 रुपये यल मार्का. नाजीम तू धारणे हा, तू धार तुमको लगा रहा रुपये. 40, 42, 45, 48, 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये. लय भारी कलर आहे. 60, 61, 62, 65, 68, 70, 70, 71, 72, 75, 76, 78, 80, 80, 81, 82, 83, 85 माल रे. ठेवणीचा माल आहे.
85 मामा.
85 ठेवणीचा माल आहे. ये लो, 20 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 30, 31, 32, 33, 34, 35, 38, 40 रुपये रे, 40 रुपये SR.
30 रुपये, 30 रुपये, 130 रुपये एम मार्का.
बदला आहे. बदला माल.
40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, 50 रुपये, 51 रुपये.
बदला.
51 रुपये एम करे.
5 रुपये किलो झाला बदला. दादा, काय बाजारभाव भेटला आज?
150.
गोळा माल. हा माल आहे, चांगला माल आहे, गोळा आहे. आणि रेग्युलर माल?
130 रुपये.
130, 13 रुपये किलो. आणि मीडियम?
80 रुपये.
80 रुपये. आणि गोल्टी?
उलटी 80 रुपये.
80.
बदलाचे 50 रुपये.
बदला 50. गोळा माल 150, रेग्युलर माल 130 रुपये, 13 रुपये.
130.
मीडियम 90, 80-90 रुपये. ओके. बाजार वाढले ना थोडे?
थोडे वाढले.
समाधानकारक.
हां.
55 गुणीचं वक्कली पाहूया काय बाजारावर भेटतो.
80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96, 97, 98, 99, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 111 रुपये, एम मार्का.
111 रुपये रेग्युलर माल झाला.
50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 65, 70, के मार्का.
70 रुपये झाले मीडियम.
50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53, 54, 55, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, SP. 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये यार. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, बी मार्का.
बदला बदला.
रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70, 75, 80, 80 रुपये कर, 80 रुपये.
मीडियम माल 80 रुपये झाला.
30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, सी मार्का लाव, 51 रुपये.
बदला 51 रुपये झाला.
111 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, पी मार्का.
थोडा हलका गोळा होता, 130 रुपये झाला.
10, 11, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 32 रुपये यार.
चिंगळी बारकी 32 रुपये झाली.
30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये. 111 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 132 रुपये, 35 रुपये, पी मार्का.
गोळा 135 रुपये झाला.
135 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 140 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, पी मार्का.
गोळा माल 151 झाला गोळा.
111 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16, 18, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, पी ए.
140 रुपये झाला गोळा.